साधण्यासाठी आमदार सुधीर मुनगंटीवार आहेत. तर सर, काय सांगाल, अनिल परबांनी जे वक्तव्य केलंय त्या वक्तव्याचा अर्थ तुम्ही काय लावलाय आणि आपल्याला काय वाटतं ते वक्तव्य जे केलेलं आहे ते योग्य आहे का?
नाही, ज्या वक्तव्याबद्दल लोकमानसामध्ये या वातावरणामध्ये राग निर्माण होऊ शकतो, ज्या वक्तव्याचे दोन अर्थ तयार होतात, अशा समयी आपली क्षमा मागून घेतली पाहिजे. कारण नसताना हट्ट करू नये.
पण ज्या पद्धतीने वक्तव्य केलंय, वारंवार अबू आझमी असतील त्यांच्या माध्यमातून काही वक्तव्य करण्यात आले आणि आता अ, म- अनिल परबांनी एक वक्तव्य केलंय, आपल्याला काय वाटतं का एक कायदा बनवण्यात यावा, म्हणजे सभागृहामध्ये किंवा सभागृहाच्या संपूर्ण परिसरामध्ये अशा पद्धतीचे वक्तव्य करण्यात येतात, महापुरुषांचा अपमान होतो, काय आपली भावना आहे?
अनिल परबांनी एक वक्तव्य
नाही, पहिली गोष्ट, संविधानामध्ये सभागृहात जर एखादं वक्तव्य केलं तर ते दिलगिरी व्यक्त करून, माफी मागून, रेकॉर्डमधून शब्द काढून ते वक्तव्य हे निष्प्रभ करता येतं.
मध्ये किंवा सभागृहाच्या संपूर्ण परिसरामध्ये अशा
सभागृहामध्ये एखादं वक्तव्य केलं म्हणून कोणावर कारवाई करता येत नाही, कारण संविधानामध्ये हा सन्माननीय सदस्यांना जनतेचे प्रतिनिधी म्हणून अभिव्यक्तीच्या माध्यमातून मत मांडता यावं या दृष्टीने केलेला हा एक दिलेला अधिकार आहे. पण धीरे धीरे संस्कारित संयमित लोकशाहीचं रूप हे संस्कारित लोकशाहीतून स्वैराचारी लोकशाहीकडे जायला लागलं. आणि म्हणून आता माननीय अध्यक्षांना मी परवाच विनंती केली की एकदा पुन्हा एकदा दोन हजार तीन मध्ये हा प्रयोग हर्षवर्धन पाटील साहेब असताना केला होता. ते तेव्हा संसदीय कामकाज मंत्री होते आणि तेव्हा त्यांना सूचना केली आणि अतिशय उत्तम असं देशातल्या सर्व राज्याच्या अध्यक्षांचं एक इथं संमेलन करण्यात आलं. मला वाटतं की पुन्हा एकदा तीन दिवसाचं संमेलन केलं पाहिजे आणि प्रत्येक राज्यामध्येच हा प्रश्न आहे. लोकसभेच्या अध्य अध्यक्षांनाही निमंत्रित केलं पाहिजे. तीन दिवस अशा विविध विषयांवर आपल्याला विचार करावा लागेल. बदलत्या परिस्थितीमध्ये आता जेव्हा काही सदस्य, मी सर्व म्हणणार नाही, काही मोजकेच सदस्य असतात, अनेक सदस्य तर आजही अतिशय उत्तम पद्धतीने उत्तम दर्जाची भाषणं करतात, पण काही सदस्य जे गालबोट लावतात मग जनतेच्या मनात लोकशाहीच्या संदर्भामध्ये ती प्रतिमा तयार होते. चुकतो एक, पण परिणाम सर्वांना भोगावा लागतो. आणि म्हणून या संदर्भामध्ये आपण काही आचारसंहिता या करण्याची आवश्यकता आहे. आतापर्यंत अलिखित आचारसंहिता असायची, पण आता त्याला कोडिंग करावं लागेल आणि कोडिंग करून या पद्धतीने जर केलं तर निश्चितपणे काही अंशी यावर नियंत्रण आणता येईल.
दहा तारखेला अर्थसंकल्प सादर करण्यात येणार आहे, परंतु जर पाहायला गेलं विरोधकांच्या माध्यमातून वारंवार सभागृहातून बाहेर आल्यावर सांगण्यात येतं की आम्हाला पुरेसा वेळ बोलण्यासाठी दिला जात नाहीये, म्हणजे त्यांना जो विषय मांडायचा असतो एका विषयासंदर्भात तो देखील त्यांना मांडू दिला जात नाहीये. नेमकं असं खरं आहे का? सभागृहामध्ये विरोधकांना बोललं दिलं जात नाहीये का? आणि मुळात म्हणजे विरोधी पक्ष नेता नाहीये त्यामुळे विरोधकांची भूमिका कुठेतरी कमजोर पडली आहे का?
नाही, मला वाटतं की तुम्ही चांगल्या सूचना केल्या, योग्य पद्धतीचे दोष पुराव्यासहित, एव्हिडन्स सहित जर तुम्ही दाखवलेत तर निश्चितपणे वेळ मिळतो. आता मी पंच्याण्णव पासून आमदार आहे, मी बघितलं असं कधीच होत नाही. स्वर्गीय आर आर पाटील विरोध विरोधी पक्षात होते, अध्यक्ष किती वेळ द्यायचे? कारण ते भूमिका मांडताना कागदपत्रासहित भूमिका मांडायचे. धीरे धीरे कागदपत्र किंवा पुरावे, योग्य तर्क हे कमी व्हायला लागलं आणि फक्त चॅनलमध्ये आपला आरोप केल्यावर शंभरदा दाखवला जातो, म्हणून मग काहीच नसताना असा आरोप करायचा, शंभरदा दाखवला जातो, दुसऱ्या दिवशी उत्तर येतं, पण तोपर्यंत ज्याच्यावर आरोप केला त्याचे तर शेवटी तुम्ही वस्त्रहरण हे होऊन जातं. म्हणूनच अशा पद्धतीचं राजकारण न करता जर तुम्ही कागदपत्र आणि पुराव्याचं राजकारण केलं तर मला वाटतं अशी वेळ कधीच कोणावर येणार नाही.
महायुतीचं पुन्हा एकदा अर्थसंकल्प सादर केला जाणार आहे, काय अपेक्षा असणार आहे?
काही नाही, दीन दुर्बल शोषित पीडित अंध अपंग निराधार असहाय्य शेतकरी शेतमजूर हा केंद्रबिंदू आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जो संकल्प आणि स्वप्नात रयतेचं राज्य आहे, रयतेचं राज्य यावं, रयतेला आनंद व्हावा, या राज्यामध्ये राहण्याचा अभिमान वाटावा, एक भूकमुक्त महाराष्ट्र, एक आतंकमुक्त महाराष्ट्र, एक विषमतामुक्त महाराष्ट्र, एक भयमुक्त महाराष्ट्र हे घडवण्यासाठी ज्या ज्या गोष्टी आपल्याला तरतुदी कराव्या लागतात त्या केल्या पाहिजे.
आपल्यासोबत भाजपाचे नेते सुधीर मुनगंटीवार आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत.
धन्यवाद सर आमच्याशी संवाद साधल्याबद्दल.